काय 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 करते ग?
हे लसूण सोलीत बाई. ये कोणत्या गाडीनं आली तू?
तीनच्या बसनं.
बाई बरं झालं गाडी लागली टपकन, लवकर निघेल असं सकाळी.
सकाळी लवकर निघाली होती.
काय झालं तोंड असं उतरेल का रे तो?
जाऊ दे ग तिकडं, काय विचारत बसते काय न काय न काय न.
म्हणजे काय झालं, काय झालं नेमकं मला सांग ना. हा
काय तेच जर द- दर उठून तेच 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 सांगत बसायचं.
म्हणजे काय झालं?
मला जायचंच नाही एवढंच म्हणणं आहे माझं.
जाऊन दे, नको जाऊ मग. मरू दे. काय झालं, दारू पिऊन मारलं
नाही ग, ते दारू पिलं ते एक बंद पडलं.
आणि मग काय?
जाऊ दे आता, काय सांगायचं तुझ्यापाशी.
म्हणजे मग मापाशी नाही सांगतो, कोणपाशी सांग?
जाऊ दे, दे विषय सोडून. मला राहायचं नाही, मला जायचं पण नाही, एवढंच विषय. मला राहायचं म्हणजे मला नांदायचंच नाही त्यांच्यापाशी.
नाही एवढं काय झालं,
हम्म.
एवढं काय झालं त्या पाहुण्याचं, एवढं काय चुकलं?
तुम्ही विचारून घ्या सर फोन करून त्यांचं काय चुकलं.
शांत कधी आली का?
दहा पंधरा मिनिटं झाले.
हा काय
हम्म.
ही पोर पाहिली का?
काय
मला नवऱ्याच्या घरी नांदायचंच नाही म्हणते, एवढं काय झालं?
म्हणजे काय झालं का शांती?
काय झालं सांगत नाही,
शांती काय झालं शांती?
सांगत नाही पोर.
हा
काय होणार आहे, दर उठून तेच मम्मी पप्पा तेच त्यांचं तेच रोजच आहे त्याचं काय आता.
हा
या बाईचा फोन येतो, त्या बाईचा फोन येतो, त्यांना ते काय. जाऊ दे आता मला.
कोणाला पाहुण्याला
हा तुमचं जावायला तेच.
तो पाहिला का?
आ मग दरदडीत फोनवर समोर बोलताय, मग उपयोग काय त्यांच्यासोबत राहून?
तुम्ही आज काय पाहिलं?
हं?
म्हणजे मी त्याच्या बाया पाहायला गेलतो काय?
आणि काय त्यांचं दोन दोन तीन तीन दिवस अं, यायचं नाही घरी, सांगायचं मी कामात आहे, मी कामात आहे. हं? मग येऊन घरी उपयोग काय त्याचा, मला ते सांगचाल ना. हं?
बरोबर आहे ना, असं जर त्रास देत असेल ना बाई, जाऊच नव त्याची हौस होऊन दे चांगली.
मग उपयोग काय, मजा काय त्याच्यात, मला ते सांगते मग.
अन चार सहा महिने राही इकडं, काय फरक पडतो काय नाही.
मला जायचंच नाही चार सहा महिने, मला जायचंच नाही, मला राहायचंच नाही त्यांच्यापाशी.
हा
ते आले तर त्यांना सांगून द्यायचं नाही, आई इकडे आलीच नाही म्हणजे पोर, आम्हाला नाही माहिती.
हा हा
कामधंदा करतो का पाहुणा?
कामधंदे करून सगळं तिच्याच याच्यात बोकंडच भरता भरत असतील, काय सांगू.
घरात काय जाणीत नाही.
सगळं आणत होतं का तर काही स- मला त्याची काहीच कमी नाही आहे.
आणि मग
पण मग त्यांचा असा विषय आहे ना, म्हणून मला राहायचं नाही त्यांच्यापाशी असं.
काय काय कारण काय नाही राहायचं?
कसा विषय मग सांगत का नाही?
अगं तेच ना, बायांच्या मागं लागायचं, बायांच्या मागं पळून जायचं, मग तिकडंच राहायचं.
आता बाईच्या मागं पळायला लागले का ते?
हा, बायांच्या नांदी त्यांना सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे.
ए तो ना आता लय डेंजर राहतो, डोक्याला ताण झाला आयुष्याचा, आयुष्याचं पोरीचं वाटोळ केलं तुम्ही.
हा
आता असं काय माहिती पाहुणा असा करेल म्हणून, किंवा आपण माहित राहते का पाहुण्याचं काय माग लग्नाच्या आधी? हा जमा जमी टायमाला माणूस असं विचारायचं का भाऊ तो का किती बाय आहे हा का पुरली विचारते का तू तो माग किती पोर आहे?
तुम्हाला पाहून देता येत नव्हतं काय चार लोकांना विचारून?
अगं मला त्याच्या नातेवाईकाचा तपास केला, गावात तपास केला, त्याच्या घरी दारी चांगले, सगळे चांगले.
अगं मम्मी ते नाही, ते पुढीचा शौक नाही त्यांना, बरोबर आहे.
हा.
हम्म.
पण ते बायांचा ना तो काय कामाचा आहे?
कारण की एवढी सून सोबत ती घरात कायमचं जीव लावलं तर तिला गोष्ट वेगळी राहती, पण ही बनगी एवढी लेक आपल्याला सांभाळ्या जाईल का आयुष्यभर?
हा. नाही ना.
काय करते आता मग?
बरोबर.
कसं व्हायचं आता हे?
मग आता आता व्हायचं काय नाही बस.
या पोरीचं आयुष्य फार कुठल्या कुठं जायचं अजून?
मग पावरा तू डायरेक्ट थांब गे, सारखी तोंड करते तू.
पोर नाही सोड नाही. बरोबर आहे ना? काय पाहून दिलं
बरं ऐकू तर घे ना सुंदरे.
लेकराचं माय नाश करून ठेवला.
शांती, मग तू तो नवऱ्याला विचारून आली का?
ते घरी तर पाहिजे ना त्यांना विचारून यायला.
हिंडत असन बानबाई नवरी यांनी सारखा
बरं एक मिनिट, मी फोन लावतो पाहुण्याला, थांब.
बाहेर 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 का?
हा.
हा हॅलो जावाई, कुठे आहे?
सिन्नरला आहे ना.
सिन्नरला?
हा.
काय करू राहिले सिन्नरला?
काय नाही, काम होतं.
ते आज काय रोजचे काम राहते, सदा बाहेर राहते तुम्ही.
मग आता घरात घरात काय करणार आहे?
म्हणजे घरात काहीच काम नाही का? बायको आहे हा?
बायकोलाच घेऊन बसायचं सगळं?
नाही मग ते कायला केली?
तुम्ही व्यवस्थित बोला, जावई तुमचं.
हा मग जावायच्या नात्यानेच बोलून राहिले मी, पण आता ती शांती जर आमच्याकडे निघून आली हा आणि मग म्हणजे तुमचा घरी तपास तरी आहे का?
काय बात करता? तिकडंच ठेवा तिला. मला न विचारता गेली ना, तिकडंच ठेवा.
हा का?
द्या ठेवून फोन.
एक मिनिट, मी काय म्हणतो ऐका जरा.
फोन द्या फोन.
फोन ठेवायला मी लगेच ठेवतो, पण मा महागात पडेल महागात.
फोन ठेवून द्या, बाकीचं भाषण ठोकू नका. फोन ठेवून द्या.
हा बोला त्या कोणाशी माशी जरा.
हा जा, काय करायचं करा तुम्हाला.
हा जरा ठेवा जरा. हा म्हणजे पुरीला एवढा त्रास चालू आहे, अरे एक दिवस तुम्ही घरी नाही म्हणजे काय नुसत्या बाय इंडिया काय घेऊन ना हो.
तिला खायला नाही का काय नाही, तिला विचारा बरं.
अहो तिला काय पोटाला खायला भेटत आहे?
तब्येत पहा बरं तिची, उतरली का काही?
तब्येत सगळी चांगली, सगळी व्यवस्थित आहे, पण हा नाद कुरकुर लागला तुम्हाला? हा एवढी मोठी पोर द्यायला मावली.
तुम्ही ठेवा आता. ठेवा तुम्ही, ठेवा तुम्ही, ठेवा आता.
हा बर ठेवले ठेवले, जा जा.
हे का खायला नसलं चालत.
त्याला लय कमी त्या पाहुण्याला ना, त्याची जिरू जात आपण, काय घाबरू नको.
हा हा पाठवायचीच नाही आता.
नाही आता नाही ते त्याची जिरून देऊ आता, किती दिवस बाहेर पोषतो पाहू दे बाहेरच्या.
हा हा भात घेऊन येईल म्हणा त्या.
हा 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 तेव्हा त्याचा वाटोळ होईल सगळं जमीन जागाचं, तेव्हा त्याला कळेल. बाहेर ठेवणं म्हणजे सोपं आहे का?
मग
हा काही येऊ दे करायचे काय नाही. आज एवढं धंदोपट पा पोर दिली आपली त्या त्याला. हा काय कमी आपल्या पुरीमध्ये?
सोनं आवली केलं सोनं म्हणा, माझू नको म्हणा तू.
हा हम्म.
मी तर शिवाय देईन आता आलं.
नाही त्याची जिरू आपण घाबरत नको सुंदरे.
हा मी तर शिवाय देईन आता.
काय आपल्या प नाही नाही तो पोटात जड झाली, मग आता थाटा जड होईल का?
हा मग आपल्या आपल्या सांभाळावंच लागणार आहे.
हा आणि मग
दादा त्यांना नेली तर ठीक आहे
हम्म.
हा.
आणि जीव लावलं ठीक आहे, बायचा नाद सोडला तर ठीक आहे, नाही तर आपण आहे ना मग दुसरं
ये
मला फारकत करायची.
चांगलं चांगलं पाहून देऊ ते.
येईल तो येईल तो शरण येईल आपल्याला पाया पडायला घाबरू नको.
हा
बाहेर किती दिवस खाणार आहे, बाहेर किती दिवस खाणार आहे तू सांग सुंदरे.
फारकत घेऊन टाकायची.
हा फारकत घेऊन टाकू.
शेवटी घरचं टोपलं घरचं टोपलं उचकून खावं लागणार आहे.
मग
हा हा जिरू दे जिरू दे. बरं मी काय तू आता जेवण बिवण केलंय का
हा, जेवण करून आले ते.
घरून ना?
हा.
बरं मग
असं ते काय म्हणते ना, किती अं, पोरगी झेंडा लावणार आहे त्याचा.
बाहेर बा- बाहेरच्या काय करत्या, बाहेरच्या काय करत्या सांग, काय म्हटले तू?
हा मग बाहेरचे किती.
हा हे महत्वाचं आहे.
हा
हा बायको ती बायको, या बाहेरच्याचं काय खरंय, या चार दिवस राहतील आठ दिवस राहतील.
हा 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 ही पुरणाची पोळी सणावाराला राहते, रोजची भाकर टोपल्यात आपली राहते.
हा हा कसे बोलले
हम्म, हा पण हे कळत का लोकाला?
नाही ना तेच तर.
हं.
याच्यामुळे तर मग एक मार खाऊ राहिलं ना.
हा असं आहे.
हा लोकाला जर कळतं ना हे गोष्टी तर या घडल्याच नसत्या ना अशा.
हा मग
त्यांच्या नशिबाला असं आलं ना.
अगं मम्मी, ते दारू पिले असते किंवा बरे जुगार खेळले असते, ते मला सगळं मी सगळं सहन केलं असतं.
हम्म हम्म.
पण त्यांना मेन म्हणजे काय आहे, बाईचं नांद डायरेक्ट.
जुगार काय चांगली का? जुगार सुद्धा बाई सारखंच गंमत आहे, हरवला का गेला याच्यात.
बाई असं आहे.
हा
नाही, मी एक सण सगळं केलं असतं ना पण.
नाही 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 मन अशी आहे, एक टायमाला दारुड्या नवरा असावा पण
हम्म. हा
हा मग तेच.
बाईचा नाद नसावा.
बाईचा नांद नसावा.
बाईचा नाद नसावा, बरोबर आहे.
हा बाई खोरी घालती, पकी लुबडी ती.
हा पक्की अवदास शिरती घरात ती.
हा अंडरपॅन्ट सुद्धा काढू किती डायरेक्ट,
हा
मग त्यांना कळलं
सोपं नाही.
हा
पाहिजे ना ते.
हा?
त्यांना कळलं पाहिजे ना ते.
हा तर करणाऱ्याला कळलं पाहिजे का आपण कोणाची गाठ घेतोय म्हणून. हा बरोबर आहे की नाही?
तेच ना, मग त्यांना कळलं पाहिजे ना तेवढं.
हा
होईल होईल हाऊस होईल, किती दिवस उड्या मारित मला तेच पाहायचंय. हा अहो त्या फक्त मजा करायपुरत्या ते आहे तुमच्याकडून लबडून लुबडून, बरोबर आहे की नाही?
ते काय म्हणते ना, अं, घराची आसुरी खोबऱ्याचं खांड आणि पराया नारीसाठी घाले मोरीमध्ये तोंड.
हा हा तोंड असं आहे ते.
हा ती कशी का असाना मग मुंगळी का असाना ती.
आणि ते काय बरं बरं यानं तिनं हात वाढला तर तिला लगेच दुसरा गवशी तीच आहे ना, आणि मग तिला माहिती आहे
आणि ती कशी ती ती रिकामी का?
त्या बायांना सवयच तशी राहते ना.
ना मग.
हा तिला काय अं, ग खुट्ट्यावर आली तर दावा नाही आणि बाहेर गेली तर यसन नाही.
हा मांजर कशी मांजर कशी या घरातून त्या घरात घुसती.
हम्म.
हा असं राहत ती.
बिना यसनीची मोरकीची राहते ती. तिला यसन नाही राहत आणि मुरकी नाही राहत.
बाबा हो हो दे हो दे हाऊस हो दे त्याची, किती दिवस माझ्या करते करू दे, काय टेन्शन घेऊ नको.
हा
हा त्याला सहा महिन्यात वाटलं मी कोर्टात जातो, डायरेक्ट कोर्टाकडून वॉरंट काढीत झाला.
हा मग त्याला तसं करा आता.
हा डायरेक्ट वॉरंट पाठीत झाला, घाबरू नको.
मला डायरेक्ट तसं पाठवूच नका त्यांच्याकडे.
नाही नाही तसं नाही, तुला डायरेक्ट कोर्टातर्फे पाठीत तुला.
मला जायचं पण नाही तसं.
जाऊच नको, जाऊच नको.
मला फारकतच घ्यायची त्यांना.
तो आला का?
ते काय ते त्यांचं व्यसन सोडणं म्हणजे ते सोडणारच नाही ते.
हा ते पाहुणा आलं का आता त्याच्याकडे मी पाहते.
हा.
जाऊ दे.
बरं मी काय आणतोय मग मी गावात जाऊन काही आंबे बिंबे आणू का?
हम्म.
मग आता आली शांती मग आंबारच तरी कर. हा
खायचं आंबे
हो
हा
करा ना मग.
घेऊन या मग.
हा मग काय, मग उद्या परवा पाहू, मटन बिटन आणू. हा मग जाऊ का मग गावात?
हा हा घेऊन या मग.
मग येतो पाच एक किलो आणू का?
आपल्या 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 पोरीला आपण नाही घालतो, कोण घाल.
एवढं काय करायचं?
हा मग ते तीन एक किलो आणतो.
हा
हो.
ते जायला तीन किलो बस झाले. हा मग तीन किलो आंबे आणतो, मग तुला स्वयंपाकाला.
हा तीन किलो एवढे काय करायचे, दोनच किलो आणायचे.
बरं दोनच आणतो, चाल तो आम्हाला.
आपण तिघच मायले काय ना.
हा बरं तुम्ही काय, तू लाग स्वयंपाकाला, डाळ बीळ टाकले.
हा हा नाही हे काय लसूण सोलू काय.
हा डाळ बीळ टाक. हा मग जाऊ का मग मी?
हं, हं, हं.
मी येतो आंबे घेऊन.
ये आंबे घेऊन. बाई सोन्यासारख्या पुरीचा काय खेळ करून बसली बाई तू. या बाबाला म्हणले होते तिला देऊ नको.
अगं मी पण बोलले होते पप्पाला, मला लग्न करायचं नाही एवढं लवकर. मला वाटलंच होतं हे असे निघणार आहे म्हणून.
खेळ क- केला या बाबांना तवा. या बाबालाच लय आवडला होता तो जाऊ.
तेच नाही, जावई चांगला आहे, जावई चांगला आहे.
हा लय चांगला लय चांगला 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 दुनियात पांगला तो.
पप्पांनाच लय चांगलं वाटलं होतं ते. तेच अख्ख्या दुनियेत गाजून राहिला आता चांगलं.
हा दारू पितो ते सारं दुनियाला दिसत, पण हा अशी घालीतो ते कोणाला दिसत नाही ना.
पण हा तेच अगं ते म्हण नाही का, ते मेंगले माणसं राहतात तशा विषय तो.
हा हा नादलय ना मोकार आहे, पार उद्ध्वस्त करून टाकी संसाराला.
तेच म्हणते मी. कवर सहन करायचं का मग? एवढं तीन चार महिने झाले तेव्हापासून पाहते त्यांचं, म्हटलं मला राहायचंच नाही आता जाऊ.
मग बरोबर आहे ना. हा ना बरोबर आहे.
मी त्यांना काय सांगितलं पण नाही, मी चालली काय.
दारू पिला ना तो तरी बरा वाटतो, तो तरी जाऊ दे हानमार करतो आपल्याला.
आता सकाळचे घरात नाही, सकाळचे घरात नाही निघाले तसे बरोबर, तरी फोन सुद्धा नाही आलाय का, म्हणजे ते अजून घरीच नाही आले.
हा नाही हम्म घरीच नसेल येईल अजून, तिच्याच घरी असेल तिकडच.
तिकडेच तर पडले असते.
हा तिकडं तसंच असंच राहतं बाई लोकांचं. एकदा नाद लागला ना बाहेरचा कधी माणूस सुधरत नाही. ते मरून जातं पण सुधरत नाही.
नाही सुधरत नाही. तेच.
हा ते कसं का होईना पण जाईलच तिच्या घरी.
हा मग.
काचा बाणा करीन पण जाईलच. का ग तू इकडं आली पण ते जावई दुसऱ्याला तर नाही ना आणणार कोणाला घरात?
हं. काल आणल
मग
घरात, काल आणतील? आई नाही का अजून
तू नाही घरात तर मग त्या तिला घरात नाही घेऊन यायचं का?
त्यांची म्हातारी आहे ना घरामध्ये, सांगितलं म्हातारीला.
आहे का सांगेल आहे का तिला?
हा म्हातारीला सांगितलं त्यांच्या आता त्यांना सांगितलंय, म्हटलं लक्ष हा, लक्ष राहू दे सर.
हम्म सांगितलं का? मग काय म्हणे
म्हणे घरी आला का फोन करेल म्हणे मी तुला.
तिला ऐकन का पण?
म्हटलं कुठे शांत शांत फोन करतो. हा हा मग म्हातारी फोन करणार ना मला.
ऐकन ना? हम्म, हम्म.
हा, मी आता त्यांना सांगितलंय, म्हटलं मला फोन करशील.
हा लय तर नको बाय डोक्याला ताण व्हायला बरं का.
नाही नाही चल जाऊ दे आता, पप्पा येतील दोन पाच मिनिटात आंबे घेऊन.
हा चल वरण घाली ते आणि
चल. नको दे.
वरण नाही का भजे करते, काळी रशी करते आणि पुरण घालायचं ना आपल्याला.
हा हा डाळ घालू मग.
हा आणि डाळ करू उद्या आता.
बाहेरच चुलीवरच करशील मग.
हा चुलीवरच करते. जाऊ दे.